दिसत आहे ना एकदम चमचमीत आणि झणझणीत असा कोल्हापुरी अख्खा मसूर. नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोल्हापुरी अख्खा मसूर. ही रेसिपी कमीत कमी मसाल्यांमध्ये आणि झटपट कशी बनवायची ते मी आज इथे दाखवणार आहे. अख्खा मसूर हा खूप पद्धतीने बनवला जातो, खूप वेगवेगळ्या पद्धतीने. इथे मी कोल्हापुरी स्टाईल बनवणार आहे. तरीही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मसूर जो आहे तो पाण्यामध्ये 2 ते 3 तास भिजत घातलेला आहे. जेवढा आपल्याला मसूर घ्यायचा आहे तेवढेच आपल्याला बारीक चिरून कांदे घ्यायचे आहेत. या रेसिपीमध्ये कांदा जास्त प्रमाणात वापरला जातो. गॅसवर कढईमध्ये 2 चमचे मोठा चमचे तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी थोडंसं तेल जास्त वापरलं जातं, तुम्ही यापेक्षा थोडं जास्तही घेतलं तरी चालेल. इथे तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. एवढा मसूर 2 माणसांसाठी पुरेसा होतो. याच प्रमाणामध्ये तुम्ही जास्त माणसांसाठी पण बनवू शकता. सगळ्यात अगोदर आपल्याला कांदा जो आहे तो सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम हीटवर ठेवायची आहे. एक 3 ते 4 मिनिटानंतर कांदा जो आहे तो आपला इथे सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. यामध्ये आता आपण आलं आणि लसूणची पेस्ट घालणार आहोत. ती पण चांगली परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, कांदा सोनेरी रंगावर आला की मगच यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपला चांगला परतून झाला की यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. हा मी मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही टोमॅटो मिक्सरमध्ये फिरवून बारीक प्युरी करून पण घालू शकता. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये चमचाभर मीठ घालून घेऊया. मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो जो आहे तो आपला लवकर सॉफ्ट होतो. आता यावेळी आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा हळद, हे मसाल्यासाठी वापरणारे चमचे आहेत जे लहान असतात. आता आपण यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. हा जास्त तिखट नसतो, हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या घरचा साधा मसाला पण यामध्ये घालू शकता, पण कांदा लसूण मसाल्याने चांगली चव येते. जसा ढाब्यावर मिळतो त्या पद्धतीचा हा मसूर होतो कांदा लसूण मसाल्यामुळे. चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले जे आहेत ते आपल्याला चांगले यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता यावेळी आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे मसाले जे आहेत ते जळणार नाहीत. पाणी यामध्ये आपल्याला गरमच वापरायचं आहे, थंड पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं नाही, म्हणजे भाजीची टेस्ट जी आहे ती बदलत नाही आणि रंगही चांगला येतो. इथे टोमॅटो आपला भाजून झाला आहे. 1 मिनिटभर याची वाफ काढून घेऊया, म्हणजे टोमॅटो जो आहे तो पूर्ण शिजेल. 1-2 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि टोमॅटो जो आहे तो परतून घ्यायचा आहे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि परतून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच हे मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीमध्ये यांची चव चांगली उतरते. टोमॅटो अशी मॅश करून घेऊया, म्हणजे ते भाजीमध्ये चांगले मिक्स होतात. 1 मिनिटभरानंतर यामध्ये आता आपण मसूर घालून घेऊया. जर तुम्हाला भिजत घालण्यासाठी वेळ नसेल तर तुम्ही कुकरला याच्या 2 शिट्ट्या पण करून घेऊ शकता. फक्त मसूर धुवायचा आणि 1 इंचभर पाणी वर ठेवून तो 2 शिट्ट्यांमध्ये वाफवून घ्यायचा आणि सरळ तुम्ही भाजीमध्ये घालू शकता. चांगलं परतून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला हा मसूर चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता तेल चांगलं सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया. तुम्हाला मसूर कितपत पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. जास्त पाणी घालू नका, नाहीतर भाजीची चव बिघडते. इथे मी 1 वाटी मसूरला जवळजवळ 2.5 वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे, नंतर घालण्याची गरज नाही. तुम्ही बघू शकता गरम पाणी घातल्यामुळे भाजीला रंग किती सुरेख येतो. आता ही भाजी आपल्याला चांगली 3 ते 4 मिनिटं उकळून घ्यायची आहे. झाकण लावूया आणि भाजी जी आहे ती चांगली शिजवून घेऊया मसूर सॉफ्ट होईपर्यंत.
मसूरमध्ये जास्त कुठलेही मसाले किंवा कुठलं वाटण जात नाही, फक्त कांद्याचं प्रमाण यामध्ये जास्त घालावं लागतं. इथे 5 मिनिटानंतर मसूर जो आहे तो आपला शिजलेला आहे. 5 ते 7 मिनिटं लागलेली आहेत. आता यामध्ये जो ढाब्यावर मिळतो तसा एक तडका करून आपण यामध्ये घालणार आहोत. तडका पॅनमध्ये 1 चमचाभर तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे तडतडून घ्यायचे आहेत. जिरे चांगले तडतडले की यामध्ये आपण लसूण घालून घेऊया. या लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या आहेत ज्या मी अशा बारीक चिरून घेतल्या आहेत. याऐवजी तुम्ही ठेचूनही घेऊ शकता. यामध्ये तुम्ही कांदा पण असा तडक्यामध्ये वापरून तो वरून घालू शकता. कोथिंबीर घालून घेऊया थोडीशी. हिंग घालायचं आहे चिमूटभर. इथे तडका जो आहे तो आपला पूर्ण सोनेरी रंगावर येऊन द्यायचा आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. आता हा तडका आपण मसूरवर घालून घेऊया. यामध्ये शेवटी थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि तडका आपल्याला ओतून घ्यायचा आहे. तयार आहे आपला अख्खा मसूर. धन्यवाद.